I don't think so.
आमच्याकडे पाहुणा आलाय आणि योगी हा बघा,
No, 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 no. I don't think so.
माऊ नाही तो.
No,
बस बस, लांबूनच लांबूनच खाऊन दे त्याला. आम्ही त्याला काय दिलंय बघ, पेरू दिलाय मस्त खायला. तू मिरची देतो? मिरची
गोड खाद्य देत कशाला?
गोड खातोय तर ती तिखट जायला त्याला प्रॉब्लेम झाला राणीला.
कॉल कॉल आला.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen.
आमच्याकडे विट्टू आला, विट्टू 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 विट्टू
अजून
पण लागलं नाही ना त्याला काय?
आला
नाही नाही त्याला नाही. अरे तो काय तो तो जंगली तो तो काय त्याला जीवला चावायला देणार आहे, मारेल त्याला.
म्हणून तर तो बाहेर नाही तर इतक्याला नाचला असता, धावला असता त्याच्या अंगावर.
हम्म.
होय, जिओ कसला झाला? जिओला विचारायला काय हेच नाही.
अरे दुसरा मा मांजर असतं ना, त्यांनी पकडला असता त्याला.
हा, जिओ दुसरा असताना त्याला खाऊन टाकला असता. जिओला आमच्या जिओला आमच्या हे सगळं अजिबात इंटरेस्ट नाही.
जिओनी ना
आमच्याकडे कबूतर आला की जिओ असा ओरडा ओरड करून आहे ना आम्हाला पहिलं हे हा कोण आला, हा कोण आला असं चालू असतं.
पिल्लू आहे ते, जास्त मोठं नाही आहे.
काय पिल्लू आहे ग, पागल आहेस काय ग तू आई?
पागल झालीस काय तू?
पाय बघ त्याचे.
दाखव आमच्याकडे पोपट आलाय बघ.
हा बघ भेटू बघ. हा यो तुला भेटायला आला ना पोपट पॅरेट.
मिरची नाही खात आहे.
रोज आम्ही रोज उठतो आत. कोण आहे आमच्याकडे बघ, कोण आलाय, पाहुणा आलाय, दिसला?
दिसतंय.
काय आम्ही खायला दिलंय त्याला.
हात ठेव जमिनीवर हात.
केवढा मोठा आहे बघ.
हा
हो
काय ग
युग बघ काय मस्त मजा करतोय बघ, स्वतःहून आलाय.
हा,
अरे नाही, स्वतःहून आलाय,
नाही रे बाबा,
काय बोल
बाहेरून आलाय ग असा तो.
बाहेरून आलाय.
हे जंगल.
खिडकीत आला असाच.
उडून आलाय तो आजी.
हम्म.
अजून तुला काय पाहिजे Popat? What do you want? आजोबा शेती वाजवत आहेत. आणि माझा हा बघ क्युटी बॉय.
उठ संगीता, उठ तू.
तुझी काय इच्छा होती?
उद्या आमच्या घरात कधी पोपट येणार?
हम्म.
आलं लक्षात?
एवढ्या रशीवर बसतो
हा डायरेक्ट घरीच आला.
घरातच आला डायरेक्ट.
हा, रशीवर बसतो पण आमच्या घरात कधी यायचा नाही.
ह्या रशीवर बसतोय.
अरे वा बच्चा वा.
हम्म. आजी पण आली आहे अजून एक, मावशी पण आली आहे.
मा हा ए, संगीताचं नशीब आहे.
हम्म.
सा कसा आहेस तू पोपट?
मावशी आली आहे तर अजून पोपट आला घरी. हा बघ चिकना चिकना पोपट.
हे बाबू इकडे लवकर लवकर वर ये, वर ये. तो फोटो फोटो काढण्याला आला, शेवट आणून दिलेला.
चालू करून देतो थांब, याला व्हिडिओ काढायचा आहे थांब. आजोबांनी अजून एक आयटम खायला दिला. बाप रे, गाठ्या पण दिले. ए बाबा घरात येतोय हा. सर्किट बाहेर जा.
कारण नाही येणार.
आई नको हात लावायला, ते त्याला चावेल बिवेल दुसरे पोपट. आजोबा बघ, एक एक आयटम देतात त्याला, चणे, शेंगदाणे, कुरमुरे पण द्या, कांदा बिंदा कापून भेळ
खा बाबा खा.
हा हा हा, मग चणे आहेत, मक्का आहे.
बनवेल मध्ये. अरे बस आई,
धर पी.
आईला हात लावायचा आहे त्याला, लांब राहा ना. युग बघा किती जवळ राहिला त्याला,
पाणी प्यायला.
पी पी पी, पाणी पी.
त्या जवळ जातोय सारखा सारखा. बस झालं वाटते.
बस झालं.
आता कधी येणार? राहतो आहेस तर राहा. हा
राहतोय तो राहा बोलतोय.
राहा.
आम्ही तिथे राहू शकत नाही दोघं, एक जेव्हा आणि एक पोपट.
हा
नाही मग जिओ नाही वर येणार, जिओ तिथेच राहणार.
जीव वर नाही जाणार. त्याला वाटेल की तो आहे तिथे अजून.
that's it. Bye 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 bye.
नको घरात, घरात कशाला,
Fan बंद कर, फॅन बंद कर, फॅन
Fan बंद कर, फॅन बंद
घरात कशाला
बंद कर, फॅन बंद कर.
कर, फॅन बंद कर, फॅन बंद कर.
करतायत ना बाबा?
बाहेर जा.
हा तर काय माणसालाच झाला.
ए घरात नाही, ए घरात नाही बाई, बाहेर जा.
काठीने काठीने ढकलू.
नाही नाही
अरे नको, राहू दे, नाही येणार तो, जाणार तो.
नाही येणार.
सर्किट बाहेर जा.
असं नको करू.
शेपूट बघ. अरे ए बाहेर जा चल.
हे जा बाहेर जा आता.
अरे तू नाही येणार.
अरे नाही, भीती वाटते ना.
पडदा लाव ना मग.
तो बघ लांबून लांबून इकडेच करतोय.
हा काय लांबून नाही, हा आतमध्ये घेतोय सगळं जेवण.
आता जा जा तू.
अरे पडदा लाव, तो त्याचं काहीतरी करेल. जा, राहू दे त्याला तिकडे, सोडा आता.
कुठे सोडू?
अरे हा पडदा असा बंद कर आणि त्याला त्याच्या कामात सोड.
हा थांब.
घे बस.
अरे तो इकडे तिकडे कुठेतरी बसून राहील ना,
मग बसू देत ना.
इथे राहील ना.
कळणार नाही ना कुठे बसलाय,
कुठे बसला तो काय ना, हात बीत आला तर.
का कर
जा ये, जा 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 आता.
कळत नाही. चल आता निघ आता इकडून. पळ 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 पळ.
हकलू तू कशाला?
हकलवतो म्हणजे भीती वाटते, तो राहील तर जिओ त्याला मारून टाकेल. हा हा बक्कर बघ, ए बक्कर
जा आणि उद्या ये परत. जा आणि उद्या.
बाय. हा बघ बाय. आता जा, भरपूर खाल्लंच बिल्लस ना आता, बस झालं, बाय. खूप झालं, बाय.
तू आहे ना पडदा लाव, पडदा लाव आणि दहा मिनिटाने बघ, तो जा गेला तर जाईल तो.
जिओ जिओ बिचारा घाबरून आतमध्येच राहिलाय, नाही जाणार तो, कम्फर्टेबल झाला तो.
तू अरे पण तो जाईल ना, तो थोडी राहणार आहे.
तो बघ चणे खायला लागला.
तो त्याला खायचंय, त्याला भूक लागली, तो खाऊ देत ना त्याला.
करण चणे खातो आहे
हा
हा चणे खातात ते, डाळ खातात ना चण्याची.
तो बघ.
ए काय झालं रे तुला?
अरे चणा बघ, ये बघ ये.
हा माहिती आहे.
हा माझ्या शर्ट खोलायला बघतोय माझ्या सारखा सारखा.
चणे सोलून बघ, चणे सोलून खातो
तुझ्यासारखं चणे सोडून खातोय बघ. हा बघ.
आई शपथ,
तो, चणे सोलून खातो.
आई शपथ, कब्जा
अरे भंगार,
जिओच्या याच्यावर कब्जा.
लागली
अरे मला बघतोय तो वाकून वाकून. तो का आला माहिती, आत त्याला ऊन लागलं जास्त, मग तो झाडांच्या सावलीत कसं जातो तसं तो या सावलीत आला.
नसती. अरे
तुला तर सायंटिस्ट बनायला पाहिजे होतं. पशीकरण बाई
चला
तो संध्याकाळी ती सगळी पोपट आले ना का तो जाणार निघून.
जा ना आता.
आमचा जिओ झोपणार कुठे? तू असं इथे
आईच्या भाषेत चुकलाय रस्ता, याला गल्ल्या नाही भेटत आहेत.
तर बघ.
घाबरत पण नाही बाई, याला माहित आहे आता आम्ही काय करणार नाही याला.
एवढी सेल्फी स्टिक घेतली तरी पण घाबरत नाही.
हा नाही, आता आता म- एवढं मला प्रेम केलं ना, आता मी राहतो तुमच्याकडे.
काय काय खायला दिलं बघा, एक दोन तीन चार आयटम दिले.
पण आमचं जिओचं काय आहे? हा.
पेरू, मका, चणे आणि तिखट शेव.
मिरची, गाट्या, चणे, पेरू, पाणी.
काय करतोय? त्या बिया फोडतोय, राहायला आलाय
तोंडात जमा करून ठेवलेलं काय?
तो बघ, फोडतोय बघ ना बिया कशा.
बिया नाही आता, तो चणा ठेवलाय त्यांनी.
चणा चणा पण खातोय तो बघ.
भाई साहब अभी आप जा सकते हो.
जा आता जा.
अरे त्याला बघत नको बसू ना, जाईल, पडदा लावा तो जाईल.
थांबा, आपण आम्ही पण.
आम्हाला पण तो पोपट आम्ही काय आमच्या लाईफमध्ये असा बघितला नाही कधी, जंगली आलेला पोपट.
आणि तो माणसासारखा माणसासारखा आला आहे.
एक पोपट आहे जंगली,
जा, जातोय,
जंगली. हा जंगली कोण दिसतंय ब.
जातोय,
तो
आता त्याला जागा नाही मिळते जायला वर.
जा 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 जा, हा जा,
भेटणार भेटणार. Bye, see you,
See you,
हा जा, bye bye,
love you, take care, enjoy.
take care, bye bye सांग.
हा जा जा जा,
Wow, bye
बाय बाय.
हा जा जा, bye bye, ये हा, tata tata, पादे पादे,
bye bye, see you, enjoy, have a wonderful journey, see you.
हा, हे बघ, हे बघ.
टाटा,
एंडला चावून जाय ना आजोबा.
हा बघ,
हा बघ
अरे पा दे ना, पा दे ना,
आजोबा, हा बघा तुमच्या लेकरू बघा.
पा दे ना,
जीप.
बघतोय
थांब थांब,
टाटा.
कसं कसं कुठे आहे, कोण माणसं आहे, कुठे काय आहे.
जातो आहेस, जातो आहेस?
हा
बाय.
एकदा ओरडून जा.
हा, बघतोय तो, बघतो तिकडून असा आला होता.
ओ हो, काय करतोयस?
हा, काय नाही, जागा बघत असेल.
ए, तुला घर पाहिजे असेल तर बांधून देतो मी तुला, काय प्रॉब्लेम नाही.
काय करतोयस? काय जीभ साफ करतोय तू बघ.
पण ह्याच्या थोडी दिवसांनी अशी घासली जायची तो चोचीमध्ये होल पडेल.
त्यांची वाढ आणि ग्रोथ होत राहते त्यांची.
चोच थोडी ना ग्रोथ होणार.
तुझं नख कसं असेल तसं त्याची चोच असेल.
यार तू खरंच पशीकरण आहेस.
पशीकरण, वशीकरण होतं, पशीकरण नसतं. पशुसंवर्धन ऐकलंय मी, पशीकरण नाही ऐकलं.
अरे तो अक्षय कुमारचा रोल आहे ना, मोबाईल बिबाईल बनतो तो.
इकडे बघ.
हो, तुला ताप आलाय काय रे?
हिरो बघ.
टायफॉइड झालाय? थंडी बिंडी वाजते काय रे?
काय प्रॉब्लेम काय आहे?
त्याला बरं नाही वाटत.
का भांडण झालंय?
बरं नाही, म्हातारा झालाय तो.
ते बायकोने घरातून बाहेर काढलं म्हणून तिकडे आलं.
अच्छा अच्छा बेटा.
अ, बाहेर तोडलं.
योग यार, काय गंचू भिकारी. जिओच्या बेडवर सगळं पाडवून ठेवलंय कचरा. तिकडे मुंग्या होती ती. चले बाय, सी यू.
ए चला जा आता, चल
नाही जाईल तो कधी जायचं तेव्हा जाऊन दे ना त्याला. तुम्ही या ना.
हा चल बाय. जिओने जिओने नाही, युगने ओपन केलं. Thank you very much for watching. Enjoy your day and enjoy this beautiful vlog. Take care. रोज आना. Bye bye.
की रोजाना.
जोरात जोरात बाय बाय बोल.
आणि पोरगा हा कोणाचा मोबाईल? हा बघ रनिंगवर कसा बघा, माझा आहे की काय?
बाय. हमारे घर पे रोज पोपट आता नहीं है.
तिकडे त्या खिडकीवर तीन वेळा आलाय. ती एक एकत्र दोन तीन दोन तीन आले.
आणि एक bye bye.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna Happen. I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. Maybe someday.